नमस्कार, शेती आणि बरंच काही आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असणार आहे पीक विमा संदर्भातला. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्ही नुकसानीचे Claim दाखल केले केलेले आहेत, तरी पण आमच्या नुकसानीचे पंचनामे झाले नाहीत ना, त्या इन्शुरन्स कंपनीच्या जे याद्या आलेल्या आहेत त्यामध्ये आमचे नावं नाहीत. त्या संदर्भातला हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारची नवीन नियमावली आलेली आहे. जर तुमच्या महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्क्यापेक्षा कमी जर नुकसान झालेले असेल तरच ते विमा प्रतिनिधी तुमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर येऊन नुकसानीचे पंचनामे करणार आहेत. जर तुमच्या महसूल मंडळामध्ये नुकसानीचं प्रमाण हे पंचवीस टक्केपेक्षा जास्त असेल तर ते प्रत्येक गावातले तुमच्या ॲव्हरेजली चार पाच शेतकऱ्यांचे येऊन पंचनामे करतील, त्याच्यानुसारच तुम्हाला तुमची नुकसानीची टक्केवारी ठरणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुमचे नुकसानीचे पंचनामे झाले नाहीत तरी पण तुम्हाला विमा हा मिळणार आहे. फक्त तुम्ही एक काम करायचं आहे की Claim हा इन्शुरन्स कंपनीकडे दाखल करायचा आहे. आता महाराष्ट्रात परतीचा पाऊस चालू झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सोयाबीन काढणीला पण सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप काढणी पश्चात Claim दाखल केला नाही त्यांनी लवकरात लवकर Claim दाखल करा. जर तुमच्या पावसामुळे काढलेला सोयाबीनचे ढिगारे वगैरे त्याचं नुकसान झालं असेल तर ते ते पण Claim तुम्ही दाखल करा. तुझ्या इन्शुरन्स कंपनीच्या ॲपमध्ये हार्वेस्टिंग म्हणून एक ऑप्शन आहे, काढणी पश्चात जे झालेलं नुकसान आहे त्याचा तो Claim असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही तो Claim दाखल केला नसेल लवकरात लवकर Claim दाखल करून घ्या. या क्लेमचा फायदा असा होणार आहे की तुम्हाला शंभर टक्के पीक विमा मिळण्यास या क्लेमची मदत होणार आहे. हा Claim तुमचा हा गेम चेंजर ठरणार आहे. ह्या क्लेममुळे तुम्हाला जास्तीत जास्त रक्कम मिळण्यास मदत होणार आहे. अशाच नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या नवीन योजना असतील, <clears throat> नवीन शासनाचे जी आर असतील, शेतीविषयक संपूर्ण माहिती आपण या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त हा शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण की काढणी पश्चातचा Claim हा तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला शंभर टक्के विमा मिळण्यास मदत होणार आहे. मी परत सांगतो, काढणी पश्चातला Claim हा तुमच्यासाठी शंभर टक्के महत्त्वाचा आहे. धन्यवाद.